उद्भवला नसला तर त्यावेळेला शिवसेना आणि भाजपमध्ये जो बेबनाव झाला त्यातून जी परिस्थिती निर्माण झाली.
त्यावेळेला बेबनाव व्हायला काही अंशी त्यावेळेला बाबा बेबनाव व्हायला एका अंशी, काही अंशी, बऱ्याच अंशी तुमचं ह्याच वेळेचं असंच जे वक्तव्य होतं की त्या दिवशी निकाल पूर्ण लागलेले नव्हते, निकाल अशाच टप्प्यावर असताना तुम्ही येऊन असं पिल्लू सोडलं होतं की आम्ही एकत्र येऊ शकतो आणि सरकार स्थापन करू शकतो. एक प्रकारे बेबनाव निर्माण करण्यामध्ये तुमचं ते वक्तव्यही कारणीभूत होतं. आता तुम्हाला तशी शक्यता काही दिसतीये का?
नाही, असं आहे की ते पिल्लू सोडलं होतं असं काही म्हणता येणार नाही, मला काही ठोस माहिती होती एक. आणि दोन हजार चौदामध्ये हे प्रयोग झाला होता. दोन हजार चौदामध्ये देखील अशीच परिस्थिती होती. त्यावेळेला देखील आम्ही शिवसेनेला बरोबर घेतलं असतं तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेचं सरकार दोन हजार चौदामध्ये देखील घडू शकलं असतं. पण जेव्हा हा प्रस्ताव माझ्याकडे आला तेव्हा मी तिथेच तो सोडून दिला, कारण शिवसेनेला बरोबर घेण्यासारखी त्यावेळेला परिस्थिती नव्हती. परंतु दोन हजार निवडणुकी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या प्रकारे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फोडाफोडी केली, जवळजवळ पन्नास साठ हे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते फोडले गेले. त्यामध्ये दोन माजी उपमुख्यमंत्री, दोन माजी पक्षाध्यक्ष, एक विरोधी पक्षनेते, एक खासदार अशा अनेक लोकांना फोडलं. आणि त्यावेळेला आपण भाजपचं सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार येत येऊ देता कामा नये असं आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मत झालं आणि त्यातून हा पुढं प्रयोग झाला. पण मला वाटतं की असा प्रयोग दिल्लीमध्ये व्हायला काही अडचण नाही आहे, कारण संसदीय लोकशाहीमध्ये जर आपल्या विचारांची अंमलबजावणी करायची असेल तर सत्तेत यावं लागतं, तरच तुम्हाला तुमच्या विचाराची धोरणं राबवता येतात. आणि त्यामुळं नितीश कुमार हे आम्हाला काही फार परके नाही आहे, तेही डाव्या विचाराचे कार्यकर्ते आहेत.
पण बाबा आत्ताच बाबा या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये जे दोन मुख्य जे राज्यांमध्ये खूप अनपेक्षित निकाल लागलेले दिसत आहेत, महाराष्ट्राचा तर निकाल काटेकी टक्कर होईल असा होता, पाच दहा जागा इकड इकडे इकडे अशा झाल्या, म्हणजे आमचा अंदाज चोवीस चोवीसचा होता, प्रत्यक्षामध्ये तो अठरा एकोणतीस तीस असा होताना दिसतोय.
ते जर बरोबर आले तर अंतर हे कमी कमी होताना दिसतंय.
सगळ्यात मोठा धक्का जो दिसतोय तो उत्तर प्रदेश आणि बंगालमध्ये. तर अशी कोणती तुम्ही एक दोन तीन कारणं सांगू शकाल की उत्तर प्रदेशमध्ये भाजपच्या वाट्याला असं अपयश पाहायला मिळतंय?
उत्तर प्रदेशबद्दल मी मी काही तिथं गेलो नव्हतो, मागच्या निवडणुकीमध्ये गेलो होतो, पण मी जर तिथल्या काही मित्रांशी बोलून जे सांगू शकतो ते दोन तीन गोष्टी आहेत. पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये शेतकरी आंदोलनाचा प्रभाव तिथं होता. जाट समा समाज हा अत्यंत दुखावला गेला होता, तोही पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात तो तिथं आहे.
गुजरातमधल्या एका मंत्र्यांनी राजपूत समाजाबद्दल जे वक्तव्य केलं होतं त्याचा परिणाम राजस्थानमध्ये झालेला आपल्याला दिसतोय. दहा अकरा जागा येताना दिसत आहेत आणि राजपूत समाज ज्याला ठाकूर समाज म्हणतात उत्तर प्रदेशमध्ये, त्यांच्यावर देखील हा देखील निगेटिव्ह परिणाम झाला होता. तिसरी महत्त्वाचा मुद्दा की मायावतीने कुठलंही क्लिअर अलायन्स केलं नव्हतं आणि त्यामुळे मायावतींना मानणारा जो जाटव समाज असेल किंवा जो तिथला दलित समाज जो आहे तो एका दृष्टीनं मोकळा सोडला होता. मायावतीच्या उमेदवारांना त्यांनी मत जरी उमेदवार उभे असले तरी तो उमेदवार विजयी होणार नाही हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मोदींचा पराभव करण्याकरता आणि संविधान वाचवण्याकरता त्या दलित समाजाने मतदान केलं. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे अमित शहा आणि योगी यांच्यामधला अंतर्गत तणाव, ते उमेदवार निवडताना काही चुका झाल्या, ह्या गोष्टी होत्या. दुसऱ्या बाजूला अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांचं खूपच घट्ट असं तिथं समीकरण झालं. कित्येक सभामध्ये तर म्हणजे सॅम्पेट झालेली आपण बघितली, इतकी तिथे लोकप्रियता दिसत होती. आणि मी काही सपाच्या माजी मंत्र्यांशी बोललो असताना त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं होतं, मी दिल्लीत काही दिवस गेलो होतो तिथं, त्यावेळी सांगितलं की तुम्हाला आश्चर्यकारक निकाल उत्तर प्रदेशमध्ये दिसेल, पन्नास पन्नास टक्के जागा म्हणजे चाळीस चाळीस जागा आल्या तरी तुम्हाला आश्चर्य वाटून घेऊ नका, असं एका माजी मंत्र्यांनी, सपाच्या जो माझा मित्र आहे त्यांनी मला तिथं सांगितलं होतं. आणि तिथल्या बऱ्याच विश्लेषकांचं मत होतं की उत्तर प्रदेशमध्ये म्हणावं तितकं यश भाजपला मिळणार नाही. म्हणजे बासष्ट तर कोणी म्हणत नव्हतं, पण पन्नास पंचावन्न असं म्हणत होतं. पण हा जो निकाल लागलेला आहे तो खूपच आमच्या दृष्टीनं चांगला निकाल आहे.
बाबा आता या बाबा आता शरद पवार त्यांची प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, पण त्याआधी शेवटचा प्रश्न, या आत्ताच्या या सगळ्या निकालांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
आणि
पुढच्या चार सहा महिन्यांमध्ये आपल्याकडे विधानसभेच्या निवडणुकाही आहेत. हे जे सरकार आहे राज्यातलं ते पूर्ण तोपर्यंत राहील असं वाटतं का? निवडणुका अलीकडे घेतल्या जाऊ शकतील का? या निकालांचे महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहेत?
एकदा दिल्लीत सरकार कोणाचं स्थापन होतं हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या निवडणुका लगेच जाहीर केल्या तर काही फार फरक पडत नाही, कारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्या होणारच आहेत. एखादा महिना मागं पुढं झाला तरी काही फार आश्चर्य वाटायचं कारण नाही आहे. पण एक गोष्ट झालेली आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येताना दिसतोय. म्हणजे आमची अपेक्षा आहे की अजून आकडा वाढेल तो, आणि त्याचा परिणाम दुसऱ्या दुसरी गोष्ट की जरी शिवसेना आणि एन सी पीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तरी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये उभी फूट पडली नव्हती. एक दोन नेते फोडले, कोणाला राज्यसभा सीट दिली, कोणाला ईडीची भीती दाखवली, पण पक्षामध्ये फूट पडली नव्हती. आणि त्यामुळं मला वाटतं विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष अतिशय ताकदीनं लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात मोठा ठरलेला पक्ष, सहा पक्षांनी एकमेकाविरुद्ध निवडणुका लढवल्या असताना काँग्रेसच्या सर्वात जास्त जागा येतात. म्हणजे आम्ही ताकदीने आता विधानसभेमध्ये देखील काँग्रेस पक्ष विरोधी पक्षामध्ये मोठा पक्ष आहे, कारण आम्ही ताकदीनं विधानसभेच्या निवडणुकीला जेव्हा होतील त्यावेळेला निश्चित पुढे जाऊ आणि महाराष्ट्रामध्ये निश्चित सत्तांतर झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म, हम्म. जी जी
उलट आपल्याला देशात एक चित्र दिसतं की विधानसभेला स्थानिक पक्षांचा बोलबाला असतो, पण केंद्रीय निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना मतं मिळतात, ते महाराष्ट्रात त्यावेळेला घडलेलं नाही.
जी हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं भाजपच्या विरुद्ध किती नाराजी आहे आणि ती नाराजी बेरोजगार युवकांची आहे, ती महागाईची नाराजी आहे, ती शेतकऱ्यांची नाराजी आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची असेल, भ्रष्टाचाराबद्दल आहे किंवा ज्या
जी सर, हम्म. बरोबर बरोबर. आणि सर, आणि आता जे राज्या देशाचे आकडे आपल्या समोर आले त्याचं प्रतिबिंब विधानसभेमध्येही दिसल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातही विधानसभेत सत्तांतराचा विश्वास आपण व्यक्त करताय, यासाठीच थांबवलं कारण शरद पवार पत्रकार परिषद घेतायत. शरद पवारांचा पक्ष हा सहा जागांवरती आघाडीवर आहे आणि अर्थातच इंडिया आघाडीमध्ये मोठा रोल शरद पवारांचा राहिलाय. राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये सुद्धा महत्वाची भूमिका शरद पवारांची होती. शरद पवार बोलतात.
मुख्यतः महाराष्ट्राच्या जनतेचे आभार आणि या निवडणुकीच्यासाठी.